Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव येथील अर्थदीप मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड संस्थेच्या 8 संचालकांच्या विरोधात निवृत्त शिक्षिकेने 90,73,178 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नर्मदा कल्याणराव काटे, राहणार खंडोबानगर, आखेगाव रोड यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले की सन 2022-23 मध्ये ठेवी व व्याजाच्या परताव्यासाठी वारंवार अर्थदीप निधी लिमिटेड येथे जाऊन तेथील संचालक मंडळाकडे भेटून ठेव व व्याजाच्या रकमेची मागणी केली असता संचालकांनी आज देतो उद्या देतो असे म्हणून वेळोवेळी पुढील वायदा करून ठेवीची मूळ रक्कम व्याज देण्यास टाळाटाळ केली. सदर पतसंस्थेचे चेअरमन संभाजी विठ्ठल शिंदे यांनी त्यांचे स्वाक्षरीचे एका बँकेचे 4 चेक दिले. सदर चेक वटविण्यासाठी अहमदनगर सहकारी बँकेच्या खात्यामध्ये जमा केले असता सदरचे चारही चेक वटले नाहीत. त्यानंतर अनेक वेळा त्यांच्याकडे ठेवीची रक्कम व व्याजाबद्दल पाठपुरावा करून मागणी केली असता कोणतीही रक्कम दिली नाही. सदर पतसंस्थेच्या संचालक मंडळाने विश्वास संपादन करून पतसंस्थेमध्ये मुदत ठेव पावत्या करायला सांगून जास्त टक्केवारीवर परतावा देण्याचे आमिष दाखवून पतसंस्थेमध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडून पैशाचा अपहार केला आहे, असे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. या प्रकरणी सदर संस्थेचे चेअरमन संभाजी विठ्ठल शिंदे, संचालक बाळासाहेब सुभाष पवार, डॉक्टर प्रदीप साहेबराव उगले, आजीनाथ मच्छिंद्र बर्डे, सुनील विष्णुपंत थोटे, बाबासाहेब लक्ष्मण मुगुटमल, सुनील शेषराव दसपुते, राजेंद्र अशोक उदागे सर्व राहणार शेवगाव यांच्या विरोधात अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्या आदेशावरून गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक AG Pawar हे करीत आहेत.